हॅलो नमस्कार मंडळी, मी आहे शीतल, स्वागत करते आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे फक्त तीन घटक वापरून घरच्या घरी फेस पॅक कसा तयार करायचा. तर चला, तर फेस पॅक बनवण्यासाठी आपल्याला फक्त तीन घटक लागणार आहेत, तर ते पण आपल्या घर घरी इझिली अवेलेबल असतात. तर पहिला घटक आहे आपल्याला तो लागणार आहे बेसन पीठ. बेसन पीठ हे अगदी आपल्या किचनमध्ये पण अवेलेबल असतं, तर आपण ते घरातलेच वस्तू वापरून आजचा जो फेस पॅक आहे तो तयार करणार आहोत. बेसन पीठ चेहऱ्याला लावण्याचे खूप सारे बेनिफिट आहेत, तर आधी आपण बेनिफिट जाणून घेऊया. बेसन पीठ आहे जर चेहऱ्याला लावल्याने जे आहे चेहऱ्याला चमक येते किंवा वयानुसारच आधी जर आपल्या चेहऱ्याची चमक जात असेल तर तिचे चमक पण टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला बेसन बेसन पिठामुळे जे चेहऱ्यावरची टॅन आली आहे किंवा जो काळपटपणा आला आहे तो पण निघून जाण्यास मदत होते. तर आपण पहिला घटक जो आहे तो बेसन पीठ वापरणार आहे त्यामध्ये. तर बेसन पीठ चेहऱ्याला लावण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर आपण पहिला घटक जो घेणार आहे तो आहे बेसन पीठ. बेसन पीठ लावल्याने चेहऱ्यावरील जे मुरूम असतात, मुरुमांचे चट्टे असतात. फेस पॅक बनवण्यासाठी जो दुसरा घटक आहे तो आहे हळद. हळदमध्ये आता हळद जो आहे तो पण आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल असतो. हळदीचे पण असे खूप सारे बेनिफिट आहेत. जर आपण हळद चेहऱ्याला लावल्यामुळे तर त्याच्या चेहऱ्याला जर आपल्याला मुरुमांचे चट्टे, डाग किंवा जर टॅनिंग आलं असेल ते पण. हळद जो असा घटक आहे त्यामध्ये antibacterial, anti fungal, antiseptic, antioxidant, antibacterial अशा भरपूर सारी प्रॉपर्टीज असतात. त्यामुळे जर आपण घरात कधी केव्हा काही लागलं तरी आपण पटकन हळद लावतो, कारण की त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज असल्यामुळे आपण हळद हा वापरतो. हळदीचे पण असे खूप सारे बेनिफिट आहेत, त्यामुळे आपण दुसरा घटक जो आहे तो हळद यूज करणार आहोत. हळद वापरल्यामुळे चेहऱ्यावरची चमक कायम टिकून ठेवण्यास मदत होते. फेस पॅक बनवण्यासाठी आपला जो तिसरा घटक आहे तो आहे टोमॅटोचा रस. आता टोमॅटोचा रस आपल्याला फक्त दोन चमचे घ्यायचा आहे. टोमॅटो रसाचे पण असे भरपूर सारे फायदे आहेत. टोमॅटोचा रस जो आपण चेहऱ्याला लावल्यामुळे चेहऱ्यावरचं जे हायड्रेशन असतं ते पण मदत होते किंवा सीबमचं एक्स्ट्रा प्रोडक्शन निघत असेल तर म्हणजे तेल जास्त जर होत असेल त्याच्यासाठी पण आपण टोमॅटोचा रस वापरू शकतो. आणि चेहऱ्यावरती चमक येण्यासाठी पण आपल्याला टोमॅटोचा रस वापरता येतो. असे म्हणजे टोमॅटोच्या रसाचे पण असे आपल्याला भरपूर सारे फायदे आहेत. आपण फक्त हे हे तीन घटक वापरूनच जो आहे आजचा आपला फेस पॅक जो आहे आपण तो रेडी करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला कसं बनवायचं आहे जो आपला आजचा जो पॅक आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
फेस पॅक तयार करण्यासाठी एक घ्यायचे आहे आणि वाटीमध्ये तुम्ही एक चमचा बेसन पीठ घेऊ शकता. ते चांगलं थोडंसं आपल्याला हे करून मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातले ज्या गाठी वगैरे असेल त्या मोडून घ्यायच्या आहेत. बेसन पीठ एक चमचा घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चिमूटभर हळदी ॲड करणार आहे. ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोघं दोघं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटोचा रस ॲड करायचा आहे. तर मी अर्धा टोमॅटो कट करून घेतला आहे, तर त्याचा रस काढून आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
दोन चमचे टोमॅटोचा ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पेस्ट तयार करण्यासाठी, जो पॅक तयार करण्यासाठी आपल्याला गुलाबजल घ्यायचा आहे. जर गुलाबजल नसेल तर आपण सा आपलं घरातलं साधं पाणी वापरलं तरी चालेल. आता मी याच्यात गुलाबजल वापरते आहे आणि ती पेस्ट आपण तयार करून घेत आहोत. थोडंसं आपल्याला फाईन एक फाईन पेस्ट तयार करायची आहे चेहऱ्याला लावण्यासाठी, तर तुम्ही तुमच्या ॲडजस्ट म्हणजे ॲडनुसार तुम्ही त्याला वॉटर किंवा रोज वॉटर मिळवू शकता. त्यामध्ये जी पेस्ट आहे म्हणजे जो पॅक आहे आपल्याला जास्त घट्टही नाही बनवायचा आणि जास्त पातळही नाही बनवायचा. एक मीडियम साईज मीडियम याच्यामध्ये आपल्याला बनवून तो चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे.
फेस पॅक लावण्यासाठी पहिले चेहरा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे चेहरा फेस वॉश करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जे पॅक तयार केला आहे तो आता पूर्ण चेहऱ्यावरती आपण लावून घेणार आहोत. पूर्ण चेहऱ्यावरती आणि गळ्याला पूर्ण तो अप्लाय करून घ्यायचा आहे. जो पॅक आहे तो आपला पूर्ण चेहऱ्याला छान अप्लाय करून घ्यायचा आहे. गळ्याला पण छान अप्लाय करून घ्या आणि अप्लाय करून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं तो आपल्याला सुकेपर्यंत वाट बघायची आहे आणि सुकल्यानंतर आपल्याला थोडंसं ओला करून त्यानुसार सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला त्याचा मसाज करायचा आहे. आणि मसाज करून झाल्यानंतर आपल्याला जो फेस पॅक आपण लावला होता तो वॉश करून घ्यायचा आहे आणि वॉश करून झाल्यानंतर आपल्याला
आपला जो पॅक आहे तो पूर्णपणे सुकलेला आहे. तर आता आपण थोडासा ओला करून सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करून घ्यायचा आहे. मसाज करून झाल्यानंतर आपण साध्या पाण्याने वॉश करून घेणार आहोत.
पॅक जो आहे तो वॉश करून झाल्यानंतर तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही त्यावरती लगेच मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे, नाही तर तुम्ही डायरेक्टली असं पण राहू शकता. पण शक्यतो मॉइश्चरायझर अप्लाय करायचंच आहे, त्याच्यामुळे ड्रायनेस येणार नाही आपल्या स्किनवरती. तर हा जो फेस पॅक आहे हा आपल्या अगदी घरगुती घराच्याच घटकमधून तयार होतो, त्यामुळे आठवड्यातून आपण हा जो फेस पॅक आहे आपण हा दोनदा पण लावू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आठवड्यातून तीनदा जरी केला तरी चालेल, याच्या याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट वगैरे आपल्या चेहऱ्यावरती होत नाही. पण जर वेळ नसेल तर कमीत कमी आठवड्यातून हा पॅक जो आहे तो दोनदा लावायचाच आहे. तुम्ही जास्त वेळ पण नाही लागत, पंधरा वीस मिनिटात होतो, त्यामुळे तुम्ही आठवड्यातून दोनदा लावणं प्रेफर करावं. मी पण आठवड्यातून हा दोनदाच लावते, तर माझ्या चेहऱ्यावरती पण याच्याने बरेच सारे बरेचसे खूप सारे फायदे मला याच्यामध्ये दिसून आले आहेत. चला तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद.